नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
तीन वर्षांपासून वेगवेगळ्या गुन्ह्यात आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला पाहिजे असलेले अट्टल सोनसाखळी चोर खराडी पोलिसांच्या जाळ्यात. खराडी पोलीस स्टेशन पुणे शहर दाखल गुन्ह्यातील तक्रारदार हे त्यांच्या पत्नीसह फूट खरेदी करण्यासाठी थांबले असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन इसमांपैकी मागे बसलेल्या इसमाने तक्रारदार यांच्या गळ्यातील नव्वद हजार रुपयांची कड्याकड्याची सोन्याची चैन बळजबरीने हिसकावून चोरी करून नेल्याच्या अनुषंगाने तक्रारदार यांनी तक्रार वरून दिले. वरून खराडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद असून दाखल गुन्ह्याचे अनुषंगाने तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदार यांचे माध्यमातून यातील आरोपी निष्पन्न करण्यात आले. दाखल गुन्ह्यातील निष्पन्न आरोपींचा शोध सुरू असताना वर नमूद गुन्ह्यातील आरोपी ही पुणे शहर आणि परिसरात येणे असल्याबाबतची खात्रीशीर खबर त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत मिळाल्याने याबाबत तात्काळ खराडी पोलीस स्टेशन श्री संजय चव्हाण यांनी तपास पथकाचे उपनिरीक्षक राहुल कोळपे आणि पथक यांना सदर ठिकाणी सापळा रचनेबाबत योग्य त्या सूचना आणि मार्गदर्शन करून कारवाई करण्याबाबत पाठवले. तेव्हा सदर चेन स्नॅचिंग करणारे आरोपी फिदा मनुअली इराणी वय वर्ष पस्तीस राहणार पाटील इस्टेट शिवाजीनगर व अली अब्बास फिरोज सय्यद वय वर्ष तीस राहणार आंबिवली रेल्वे स्टेशन शेजारी कल्याण ठाणे यांना ते गुन्हे करणे कामी वापरत असलेल्या चोरीच्या दुचाकी गाडीसह ताब्यात घेऊन दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आरोपी नामे फिदा मनु अली इराणी हा खडकी पोलीस स्टेशन पुणे शहर भारतीय दंडविधान कलमसह मोक्का व शिवाजीनगर पोलीस स्टेशन भारतीय हत्यार कायदा अन्वये दाखल गुन्ह्यातील फरार आणि पाहिजे असलेला आरोपी असून त्याच्यावर विविध पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंग, वाहन चोरी, खुनाचा प्रयत्न, फसवणूक असे विविध प्रकारचे सतरापेक्षा जास्त गुन्हे दाखल असून दुसरा अटक आरोपी नामे अली अब्बास फिरोज सय्यद याच्यावर देखील ठाणे पोलीस आयुक्तालय, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंगचे सतरापेक्षा जास्त गुन्हे नोंद असून यातील फिदा इराणी हा त्याची अटक चुकवण्यासाठी गेली तीन साडेतीन वर्षांपासून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात आणि बाहेरील राज्यात वास्तव्यास होता. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त साहेब श्री मनोज पाटील, पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर, माननीय पोलीस उपायुक्त श्री हिम्मत जाधव, परिमंडळ चार पुणे शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रांजली सोनवणे मॅडम, येरवडा विभाग पुणे शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संजय चव्हाण असे सगळ्यांनी मिळून केलेली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.